हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंकिता पाटील खूप खूप स्वागत करते. तुम्ही सगळे कसे आहात? तुम्ही सगळे मजेतच असाल आणि मजेतच असलं पाहिजे. तर आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. भरपूर दिवसापासून हे काम मला करायचं होतं. बघितलं तर किती दिवसापासून जास्वंदीला फुलंच येत नव्हती. तर बघितलं तर काय, तर झाडावर पूर्ण फंगल्स पडलेलं आणि पूर्ण जास्वंदीची पानं ही दुमडली गेलेली होती आणि त्यामुळे बघितलं तर कळ्या यायच्या तर त्यासुद्धा खराब होऊन जायच्या. त्यामुळे एकही फुलं येत नव्हती. म्हटलं आज आंघोळीला जाण्यापूर्वी आपण संपूर्ण झाडांची छाटणी करून घेऊया. इथे झाडाची कटिंग करायला घेतलेली आहे. ज्या ज्या भागाला फंगल्स लागलेलं तर ते सगळ्या भागांची कटिंग करणार आहे, कारण थोडं तरी फंगल्स लागलं तर पूर्ण झाड खराब होऊन जातं. आणि तशीच काय अवस्था झाडांची झाली होती. मधल्या पिरियडमध्ये आम्ही फिरायला गेलो, गावाला गेलो आणि झाडांकडे थोडं दुर्लक्ष झालं, कारण थोडंसंच फंगल असताना कटिंग केली तर तेवढं पसरत नाही. पण या कालावधीत खूप फंगल्स पसरलं आणि झाडांना फुलं येण्याची सुद्धा बंद झाली. म्हणून जास्वंदीच्या सगळ्या झाडांची छाटणी करून घेतली आणि मग विचार केला की गुलाबालाही फुलं येऊन गेलेली आहे तर त्यांचीही छाटणी करावी. आता तुम्हाला जास्वंदीच्याच बाजूला ही कुंडी दिसते, तर त्यामध्ये मी हा पुदिना लावलेला. तो पुदिना पण मी कसा लावलेला, तर मार्केटमधनं पुदिना आणलेला तेव्हा त्याला मुळं फुटलेली आणि मग त्यालाच मी बघितलं तर कुंडीमध्ये लावून घेतलं आणि छान असा पुदिना झाला. आणि इथे बघा सगळ्या झाडांची छाटणी करून घेतलेली आहे आणि फ्रेश होऊन आता मी आंघोळ करून घेते. पूर्वी काय व्हायचं की मी काय असं करायचे की सकाळची गडबड असायची, मग सकाळची कामं वगैरे आवरून मग आंघोळ करायची. पण नवीन वर्षाचा संकल्प होता की उठल्याबरोबर आंघोळ करायची आणि आता सकाळी उठल्यावर आंघोळ करून मग कामांची सुरुवात होते आणि छान वाटतं आहे. आणि आता दिवाबत्ती वगैरे झाली आणि आता नाश्ता बनवून घेणार आहे. रोज नाश्त्याला काय बनवायचं माझ्या मते आणि जेवणाला काय बनवायचं हा प्रत्येक गृहिणींना पडणारा मोठा प्रश्न आहे. पण याचं थोडंसं आधीच नियोजन केलं तर थोडं कामं सोपी होऊन जातात. आता काय बनवायचं, मी पहिल्यांदाच विचार की सकाळीच भाकरी भाजी बनवली म्हणजे बराच वेळ मला मिळेल. पण काय व्हायचं की मी असंच करायची, सकाळी नाश्त्याला भाकरी आणि भाजी बनवायची आणि भरपूर भाकरी बनवायची की दुपारी पण होतील. पण असं व्हायचं की रुईश कंटाळायचा की सकाळी भाकरी आणि पुन्हा दुपारी पण भाकरी.
मग आता तसं न करता मी रोज नाश्त्याला बघितलं तर नवनवीन पदार्थ बनवते आणि मुलगा मग आवडीने सुद्धा खातो. तर आज नाश्त्याला आहे बीटचे आणि मिक्स व्हेजिटेबल कटलेट. मी त्यात बीट असं मुलं खायला बघत नाही, त्यामुळे बहुतेक वेळा माझ्या तुम्ही व्हिडिओजमध्ये बघितलं असेल की मी असे बीटचे कटलेट त्याला खायला देते. तर आज मी बनवायला घेतलेले आहेत बीटबरोबर सगळ्या भाज्या मिक्स करून असे व्हेज कटलेट. तर इथे मी घेतलं आहे कटलेट बनवण्यासाठी मटार, आता मटारचा सीझन आहे म्हणून गाजर, बीट, बटाटा आणि पोहे घ्यायचे आणि पोहे मिक्सरला सुकेच वाटून घ्यायचे. नाहीतर तुम्ही ब्रेड क्रम्ससुद्धा वापरू शकता, पण मी ब्रेड क्रम्स वापरणं टाळते. तर इथे बघा सगळे मसाले आणि हळद नाही घालायचे, गरम मसाला, लाल मसाला, मीठ घालायचे, थोडा लिंबाचा रस घालायचा. लिंबाच्या रसमुळे कटलेटला खूप छान चव येते. अद्रक लसूणची पेस्ट घातली आणि मिरची आवडत असेल तर मिरची वाटून घातली तरी चालते. इथे मी लिंबाचा रस आणि थोडीशीच आमचूर पावडर घालून घेणार आहे. आमचूर पावडर आणि लिंबाच्या रसमुळे सुद्धा कटलेटला खूप छान चव येते. आणि मस्त वेगवेगळ्या आकाराचे कटलेट बनवून घ्यायचे. वेगवेगळे आकार असले की मुलंसुद्धा आवडीने खायला बघतात. अशा भाज्या खायला बघत नसतील तर तुम्ही फायनली चॉप करून अशा प्रकारचे आणि स्मॅश करून कटलेट बनवू शकता. तर आता बघा बाइंडिंगसाठी मी इथे पोहे मिक्सरला वाटून घातलेले आहेत आणि सगळं मिक्स करून घेणार आहे. आणि थोडं अजून बघितलं तर मला ओलसरपणा वाटत होता म्हणून मी अजून थोडे पोहे घातलेले आहेत. व्यवस्थित बाइंडिंग होईल, व्यवस्थित आकार येईल इतपत तुम्हाला त्याच्यात पोहे वाटून घालायचे आहेत. आणि मस्त असं बघा आपले कटलेट आता मी त्यांना शेप देऊन घेते. वेगळ्या आकाराचे कटलेटला तुम्ही शेप देऊन घेऊ शकता. आता माझ्याकडे हा साचा होता कटलेटचा, तर त्याच्यामध्ये हार्ट शेपचे कटलेट खूप छान होतात. तर इथे हार्ट शेपचे, कधी सर्कलमध्ये, अशा वेगवेगळ्या आकारामध्ये तुम्ही कटलेट बनवून मुलांना देऊ शकता. आता कटलेट बनवून झालेले आहेत. आणि मग ब्रेड क्रम्समध्ये किंवा बघितलं तर आपला रवा आहे, रवा आणि थोडी तांदळाची पिठी मिक्स करून त्यामध्ये थोडंसं मीठ आणि मसाला मिक्स करून तुम्ही हे ब्रेड कटलेट त्यात बुडवून घ्यायचे आणि असे हे ब्रेड कटलेट खूप छान मस्त लागतात आणि मुलंसुद्धा आवडीने खातात. ज्यांची मुलं भाज्या खात नाही त्यांच्यासाठी पराठा कटलेट हा बेस्ट ऑप्शन आहे मुलांना भाज्या देण्याचा.
आणि इथे बघा मस्त असे आपले कटलेट बनवून झालेत आणि यांना नाश्त्याला देते, कारण रोहिश अजून झोपलेला आहे. तोपर्यंत हे नाश्ता करून घेतील. आणि मुलं आणि मोठेसुद्धा आवडीने हे बीटचे कटलेट खातात. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बघितलं तर त्याच्याबरोबर सॉस किंवा पुदिनाची चटणी एकदम मस्त लागते. आणि बघा रुई झोपेतून उठला आहे आणि झोपेतून उठल्या उठल्याबरोबर त्याची अशी बाबाबरोबर मस्ती चालू आहे. आणि यांचं हे असं टॉम अँड जेरीसारखं चालूच असतं पूर्ण दिवसभर अशी मस्ती. आणि त्याचं हे पूर्ण दिवस बाबा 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 असं चालू असतं. तर अशी ही दिवसाची सुरुवात झालेली आहे. आणि आता दोघांनीही आम्ही नाश्ता करून घेतला आणि नाश्ता करून झाल्यावरच मग चहा घेतो, ही सवयच लागलेली आहे. कारण बऱ्याच वेळा हेवी नाश्ता होतो आणि मग थोडीशी सुस्ती आल्यासारखी होते, कामं तेवढी फ्रेशपणे केली जात नाही, म्हणून नाश्ता झाल्यावर चहा घेण्याची सवय लागलेली आहे. आणि ते पण विदाऊट शुगर चहा पिण्याची आम्हाला बरीच वर्ष सवय झाली. आता कोणी साखर टाकून चहा दिला तो तेवढा असा पिला जात नाही आणि हा चहा मला खूप आवडतो असा, आणि आम्ही दोघंही तोच चहा घेतो. सकाळी उठल्या उठल्या चहा पिण्यापेक्षा तुम्ही नाश्ता केल्यावर चहा पिला तर ते बरं आहे उपाशी पोटी पिण्यापेक्षाही. आणि असं हे आमचं सकाळचं रुटीन असतं. आणि आजचा हा ब्लॉग इथेच संपलेला आहे. व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.